माननीय पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग श्री सौरव कुमार अग्रवाल यांच्या कल्पनेतून ड्रग्स मुक्त सिंधुदुर्ग जिल्हा हे अभियान दहा जानेवारी ते चोवीस जाने जानेवारी या दरम्यान संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे या अभियानाअंतर्गत दोन प्रकारची कारवाई करण्यात येईल एक जनजागृती आणि दुसरं म्हणजे अवैध धंद्यांवर कारवाई जनजागृतीमध्ये आपण प्रत्येक शाळा कॉलेज महाविद्यालय गर्दीची ठिकाणं जसं एस टी स्टँड किंवा पर्यटन ठिकाणी या ठिकाणी जाऊन तरुण आणि तिथले जे मंडळे आहेत त्याच्यामध्ये व्यसनांपासून कसं दूर राहायचं याबाबत जनज जनजागृती करणार आहे आणि या जे व्यसनात व्यसनाधीन झालेले लोक आहेत त्यांच्यासाठी देखील व्यसनमुक्तीच्या अनुषंगाने मानव मानव स्वच्छताज्ञ तज्ज्ञाचं मार्गदर्शन असे कार्यक्रम ह्याच्यामध्ये जनजागृतीमध्ये समाविष्ट आहेत ह्याच्यामध्ये आपण शाळा कॉलेजमध्ये व्यसनमुक्तीसाठी दूर राहण्यासाठी पोस्टर बनवण्याची स्पर्धा आयोजित करणार आहे तसंच वक्तृत्व स्पर्धा देखील शाळा शाळेकडून दे आयोजित करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना पक्षीसूत समारंभ देखील करणार आहे आणि कारवाईच्या याच्यामध्ये आपण ज्या ठिकाणी गांजा विक्री किंवा अवैध धंदे चालू आहेत त्याच्यावर पोलीस पथक स्थापन करून जो कारवाई करायची आहे करणार आहे आणि आरोपींना अटक करून प्रतिबंधक कारवाई देखील त्या ठिकाणी करणार आहे एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे तरुणाई आहे ते व्यसनापासून दूर राहावे हा उद्देश या कार्यक्रमा पाठीमागा आहे आणि त्या उद्देशाने हे अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सुरू केलेलं आहे नागरिकांना देखील या अभियानामध्ये सहकार्य करणं सहकार्य करणं सहभागी होण्यासाठी आम्ही आव्हान पोलीस करत आहोत